Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
मित्रप्रेम व पत्नीप्रेम भाजपाला महागात पडले. वर्ध्यात काँग्रेसचे सुधीर पांगुळ, देवळीत अपक्ष किरण ठाकरे विजयी, भाजपा उमेदवाराचा पराभव. वर्ध्यात मित्रप्रेम व देवळीत पत्नीप्रेम भाजपाला महागात पडलं असून निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलणे भाजपाला महागात पडलंय. या जनसंग्राम न्यूजचे केलेले भाकीत अखेर खरे ठरलंय. वर्ध्यात नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे सुधीर पांगुळ यांनी भाजपचे निलेश किटे यांचा 7102 मतांना पराभव केला. तसेच देवळी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार किरण ठाकरे यांनी भाजपच्या शोभाताई तडस यांच्या 1624 मतांनी पराभव केला. देवळीत भाजपचे 16 नगरसेवक, काँग्रेसचे 4 नगरसेवक, तर वर्ध्यात भाजपा 25, काँग्रेस 5, राष्ट्रवादी अजित पवार गट 2, राष्ट्रवादी शरद पवार गट 5 व अपक्ष 3 उमेदवार विजयी झाले. झालेल्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलून वर्धा येथील पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचे जवळचे मित्र निलेश किटे, तर देवळीत माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभाताई तडस यांना झालेल्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना डावललं वर्धा येथे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचे जवळचे मित्र निलेश किटे व देवळीत माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभाताई तडस यांना उमेदवारी देण्यात आल्यानं या दोन्ही ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला होता. यामुळेच नाराज असलेल्या 22 भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी दुसऱ्या पक्षाचा झेंडा हाती घेतला होता. पक्षासोबत बंडखोरी करून उमेदवारी दाखल केली होती. त्याचा ज्वालामुखी फुटल्याने या दोन्ही ठिकाणी भाजपाला लाजीरवाणा पराभव पत्करावा लागलाय. यामुळे दोन्ही ठिकाणी मित्रप्रेम व पत्नीप्रेम भाजपाला महागात पडलं असल्याची प्रचंड चर्चा नागरिकात आहे. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.